तर मित्रांनो, आज हे दोन गोरे आलेत बघा, लाल कंधारीमधून आहेत, एकदम कवळे आहेत बघा. दोन्हीचे अंडे बी नाही कुठली अजून, दिसायला गोल दिसायलेत बघा. आदत आहे बघा, शिंग बी अजून बरोबर आणलं नाही. मामा कुठले आहे ते गोरे?
आडोळीचे आहेत.
हाडोळचे आहेत का? किंमत किती ठेवली यांची?
किंमत एक दहा.
हा, एक दहा ठेवली का? एक लाख दहा हजार किंमत ठेवली मामानं.
होईल क्या नाही.
कमी जास्त व्यवहारामध्ये होईल म्हणालेत मामा. जर पोळ्याला पाहिजे असले असले पोळ लाल कंधारीमधून तर नंबर सांगतो मी. फोन नंबर सांगा मामा तुमचा. मग सांगा, मग द्या, राहू द्या आता. मग ह्यांचे पाय बघा अजून कसले आहेत, दोन्हीचे पाय सारखेच आहेत बघा. दिसायला लई भारी आहेत बघा हे. हे मस्त होणार आहे वर अलीकडला. असं धरा, एक फोटो काढू द्या मस्त.